राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 2 सप्टेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे आज कांद्याच्या भावामध्ये काय बदल आहेत, किती रुपयांची सुधारणा आहे, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी ते 35 ते 40 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. पुणे गुलटेकडी ते आज 3800 रुपयापासून 4000 रुपये क्विंटलपर्यंत कांदे हे विकलेले आहेत. तर बिग साईज कांदे म्हणजेच मोठे साईज कांदे 4000 रुपयापासून 4100 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर मित्रांनो, एक दोन लॉट जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटलपर्यंत पुणे गुलटेकडी ते आज कांद्याला बाजारभाव निघालेला आहे. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते आज 2 ते 3 रुपयांची कांदा बाजारभावामध्ये सुधारणा झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.